लोणार सरोवर हे भारतातील महाराष्ट्र राज्यातील बुलढाणा जिल्ह्यात असलेले एक जगप्रसिद्ध असं सरोवर आहे. लोणार सरोवर हे धूमकेतू किंवा उल्का जमिनीवर आदळल्याने नैसर्गिक पद्धतीने निर्माण झालेले जगातले एकमेव असे सरोवर आहे. सरोवराचे क्षेत्रफळ 1.13 चौरस किलोमीटर असून 137 मीटर एवढी त्याची खोली आहे. या सरोवराची निर्मिती 52,000 वर्षांपूर्वी झालेली असल्याचं सांगितलं जातं. सरोवराचा आकार हा अंडाकृती असून जगातील तिसऱ्या खाऱ्या पाण्याचे हे सरोवर आहे. महाराष्ट्रातील नांदूर मध्यमेश्वर नंतर लोणार सरोवर हे दुसऱ्या क्रमांकाचं रामसर पाणथळ स्थळ ठरले आहे. लोणार सरोवराच्या परिसरात अंदाजे 1200 वर्षांपूर्वीची जुनी 15 मंदिरं आहेत. त्यातील एकमेव महत्त्वाचं असलेलं हे गोमुख मंदिर.